नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024-25साठी मी आपणासमोर माझी एक कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे पुरुषी चेहरा. शिस्तीसाठी कठोरपणे वागणारा, उशिरा का आली म्हणून डोळे काढणारा. शिस्तीसाठी कठोरपणे वागणारा, उशिरा का आली म्हणून डोळे काढणारा, पण चिमणी घरटे सोडून जाणार या विचाराने असहाय्य झालेला तो पाहिला की कळतो मला न समजलेला तो बाप. सतत माझ्याशी भांडणारा चिडवणारा, सतत माझ्याशी भांडणारा चिडवणारा, इतरांशी बोलू नको म्हणून रागवणारा, पण सासरी पाठवणी करताना अश्रू अनावर झालेला तो पाहिला की कळतो मला न समजलेला तो भाऊ. उगाच माझ्या खोड्या काढणारा, मला काही बाही म्हणत नावं ठेवणारा. उगाच माझ्या खोड्या काढणारा, मला काही बाही म्हणत नावं ठेवणारा, पण पाठीशी सतत उभा राहणारा, तू हे करू शकतेस म्हणून प्रोत्साहन देणारा तो पाहिला की कळतो मला न समजलेला तो मित्र. सतत आदळआपट करत चिडचिडणारा, सतत आदळआपट करत चिडचिडणारा, तुला काही येत नाही म्हणून तक्रार करणारा, पण माझ्याशिवाय राहण्याची वेळ आल्यावर न बोलता विरहवेदनेचे भाव असलेला तो पाहिला की कळतो मला न समजलेला तो नवरा. माझ्याशी मुजोरी करत मला टाळणारा, माझ्याशी मुजोरी करत मला टाळणारा, आवाज न ऐकता पुढंही निघून जाणार. माझ्याशी मुजोरी करत मला टाळणारा, आवाज न ऐकता पुढंही निघून जाणारा, पण बाहेरगावी शिकायला जात असताना माझ्या पदराशी घुटमळणारा तो पाहिला की कळतो मला न समजलेला तो मुलगा. भावनिक छटेच्या या विविध तऱ्हा असणारा, भावनिक छटेच्या या विविध तऱ्हा असणारा, वरपांगी कठोर आणि ताठर वाटणारा, अबोल राहून प्रेम करणारा, पण प्रसंगी हळवा नि खंबीर तो पाहिला की कळतो मला न समजलेला तो पुरुषी चेहरा. मला न समजलेला तो पुरुषी चेहरा. धन्यवाद.